हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आज आम्हाला बनवायचे आहे दम बिर्याणी. त्यासाठी मी चिकन जे आहे ते मॅरिनेट करायला ठेवलेलं आहे, मसाले सगळे टाकून. तर ह्याचा कलर थोडासा वेगळा झालेला आहे, का माहिती का, पण मसाले कमी पडल्यामुळे. आणि इथं जी लाल मिरची पावडर भेटते ना, तर ती वेगळीच आहे आणि मी जी लाल मिरची पावडर वापरते ती वेगळी असते त्याच्यामुळे. तर आपला भात पण शिजून झालेला आहे आणि चिकन पण आपलं शिजायला टाकलेलं आहे मी. तर आता आपल्याला हे मिक्स करायचं आहे. तर भाऊजींनी सांगितलं की वहिनी तुम्ही जी दम बिर्याणी बनवताना तशी बनवा, कारण गेल्या वेळेस जी पहिल्यांदा मी बनवलेली बिर्याणी पण ती थोडीशी चुकली होती आणि त्याच्यामुळे मग ते थोडीशी टेस्ट जरा वेगळी लागली होती. पण दुसऱ्या टाईम जी मी बनवलेली ना ती एकदम भारी झाली होती, पण तेव्हा भाऊजी नव्हते. मग त्याच्यामुळे हे म्हटले की अरे तू छान बनवलेली बिर्याणी, तर आता पण बनव, तर आकाशला खूप आवडेल, कारण त्यांना खूप आवडते माझ्या हातची बिर्याणी. तर ते म्हटले की आपण गावाला गेलो तर मग तू बनव तेव्हा. तर मग त्यांना सांगितलं, तर मग भाऊजी मागेच लागले, वहिनी बनवा बिर्याणी म्हणून. तर मग बनवायला घेतली. तर 1 किलोच तांदूळ आणलेलं होतं मी आणि 1 ते 1.25 किलो चिकन होतं. तर त्याच्यामध्ये आपण बनवणार आहे बिर्याणी मस्त अशी. तर शिजून घेतलेलं आहे भात, चिकन पण झालेलं आहे शिजून मस्तपैकी. आणि त्यानंतर आता आपल्याला थर इथं लावायचे आहेत. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली एकदा दम बिर्याणीची रेसिपी, सेम तसंच केलेली, काहीच चेंज नाही आहे. आणि मी इथं बिर्याणी बनेपर्यंत रुपाली जी आहे ती करंजा करते.
कर्जतला जास्त मोठे पातेले नाही आहेत, त्याच्यामुळं मला तिथल्या तिथंच हे करावं लागत होतं, ॲडजस्ट करावं लागत होतं. तर आता मी ज्या पातेल्यामध्ये बिर्याणी दम द्यायचं ठरवलं आहे ना, तर त्या पातेलं पण थोडंसं बारीकच आहे. तर मला ना हे वाटत होतं की ह्याच्यामध्ये भात बसेल की नाही, म्हणजे आम्ही लोकं आता खूप जास्त आहेत इकडं आणि सगळ्यांना बिर्याणी आवडते, तर त्यासाठी केलं होतं.
दम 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 बिर्याणी.
पण मग मी काय केलं, दोन ह्याच्यामध्ये दम दिला. तर तुम्ही बघू शकता इथं वेगवेगळा दम दिलेला आहे मी.
दम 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 बिर्याणी.
आला का किती कसा कलर दिसतोय ना?
छान दिसते.
मग तो देऊ.
हा रस्सा द्या म्हणजे चव यायला. हा छान आली.
छान आले.
लय नको, लय नको मसाला. हो भाजल.
सगळं.
बस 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 बस, तेवढं चालतं. अच्छी हुई है अच्छी. दम बिर्याणी झालेली आहे. तर आता मी दम देऊन खाणार आहे. कशी दिसते, कशी वाटते?
टेस्ट कशी लागते बघ.
मग गार झाल्यावर टेस्ट लागेल. गार झाल्यावर टेस्ट लागेल. आता मी प्रिशाला चारते, पण नेमकं प्रिशाला चारायला लागलं सगळे म्हणजे आम्हाला द्या जेवायला, आम्हाला द्या, असं होईल. पण मी तिला चारलं ना, मग मला ती जेवायला देईल निवांत, नाही तर मला जेवून नाही देत ती, मला बिर्याणीचा आस्वाद घेऊन नाही द्यायची.
कारण ही बिर्याणी ती आपण सकाळी खाऊ शकतो, ही आताच हे.
हां चला, आवडतो आम्ही तिला चारते.
तर आता बिर्याणी झाली आणि एकाला दम देते तोपर्यंत मोठ्या जे पातेले त्याला दम लागतो आहे आणि बारकं पातेलं उतरवले त्याकडं त्याच्यावरती मी करंज्या तळायला घेतलेल्या आहेत. करंज्या झाल्यात रुपालीच्या आणि ती म्हटली होती की ताई आत्ताच काय तळू नका, आता आपण जेवण करून घेऊया आणि नंतर मग तळा. पण तोपर्यंत मी काय करणार ना, तोपर्यंत ती मी बिर्याणी बनवेपर्यंत तिने बाळाला चारत होती, म्हणजे प्रिशाला चारत होती. मग माझ्याकडं तो थोडा वेळ होता, तर म्हटलं की मी तोपर्यंत तळून घेते, नाहीतर मग परत खूप उशीर होईल झोपायला, मग जेवायचं कधी आणि त्याच्यानंतर मग तळायचं कधी, आणि पूर्ण दिवसभर हात चाललेला आहे, त्याच्यामुळे आरामाची पण गरज आहे.
आता माझ्या मोबाईलमध्ये पण रिॲक्शन द्या, कशी झाली?
आता कोण, मला वाटलं आकाशवाणी एकदा झाली.
आकाशवाणी झाली असती. Thank you.
ओ प्राजलला कोणी दिली नाही.
तर जेवण वगैरे झालेलं आहे. सगळ्यांना बिर्याणी आवडली. या म्हातारी आईला तर खूप आवडली, म्हटली हॉटेलच्यापेक्षा भारी केलेली आहे आणि खूप भारी झाली. प्रिशाच्या बड्डेला गेल्या वर्षी का नाही केली, तर म्हटलं मी आत्ता शिकले. आणि सगळ्यांना, आमच्या आईंना पण खूप छान, म्हणजे म्हटलं मला पण शिकायला पाहिजे ही बिर्याणी, कारण ही बिर्याणीच आता करणं आत्तापासून.
आणि भाऊजींचं तर काही खरंच नाही, भाऊजी तर सारखे म्हणत होते खूप छान झाली, खूप छान झाली, त्या ह्याच्यासारखं, कारण बिर्याणी पण खूप छान झाली होती आणि सगळ्यांना आवडली. सकाळी नाश्त्याला पण असं बघू आता नाश्त्याला ठेवलेली आहे, पण सगळ्यांना पीस पीस बरोबर मी वाढले पण आणि छान एन्जॉय पण केला आणि त्याचे कलर पण खूप छान झाले. त्यानंतर आम्ही इथं गप्पा मारत बसलो होतो, कारण दुसऱ्या दिवशी 12 वाजता समीक्षाचा बर्थडे होता.
Happy birthday.
Happy birthday.
12 वाजता.
दीदी, हॅपी बर्थडे.
माहेरची आठवण से मिलता जुलता यूट्यूब चैनल यहाँ दिया गया है. चैनल नेम माहेरची
झाले 12च्या पुढं.
हो आला. हॅपी बर्थडे दीदी.
स्वागत आहे तुमचं. आपका स्वागत है.
दीदीचा बर्थडे बरं का आज, त्यासाठी आम्ही बसलो होतो दीदीच्या बर्थडेचं वेट करत 12 वाजेपर्यंत, है का नाही?
माहेरची आठवण. आपकी गतिविधियों के इतिहास में सेव की जाएगी.
तर आता चला, ह्या लोकांना नाही वाटतं केक कापायचा, चला आपण केक कापून खाऊन झोपून जाऊ. त्यांना बसू दे तसेच.
ए अंकलला फोन कर. पप्पाला, पप्पाला.
कवाचे गेलेत, कवाचे गेलेत, या नाही पण. समीक्षा बड्डे गर्ल आहे ही आजच्या दिवसाची.
हा, बसली नाही.
काळं काळं दिसतंय सगळं.
अंधार दिसतोय ना.
तर आता समीक्षाचा बड्डे आम्हाला करायचा आहे. तर समीक्षाच्या बड्डेसाठी इथं आम्ही जमलेलो आहेत सगळेजण.
येस.
तर 12 वाजलेले आहेत. समीक्षाला हॅपी बड्डे विश पण करून झालं आणि आता आम्ही बड्डेचं केक कापतोय. केक आणून ठेवलाय. तयारी आता.
केक कसा आहे तो बघितलाच नाही.
केक कसा आहे ते झाकूनच ठेवलाय ना. काढ बरं त्याला केकला. इधर है केक हमारा.
कापून घे चला पटकन
हा.
कापायला.
चला, हे बघा केक. आता हम केक कापेंगे. चला.
मोंजनेस आहे.
हा, इथं आहे ना मोंजिनीस.
आता दे गं, मला इथे कॅमेरा लावून आला.
मांजरांची गँग.
केक कसा आहे बघूया आपण.
तुला मांजरांची गँग बघायची आहे का नाही? लवकर लवकर.
डार्क फॉरेस्ट आहे. डार्क.
समीक्षा.
हा हा, चालू केलाय.
लावा.
आणि कट करायला.
पंखा बंद कर. 100 वेळा आता कर असं असं. सर, तोंड मागं घे.
Birthday to you, happy birthday to you, happy
Dear Preeti, happy birthday to you.
तर रात्री 12 वाजता समीक्षाचा बड्डे आम्ही सेलिब्रेट केलेला आहे. तुम्ही बघू शकताय, रात्री 12 वाजेपर्यंत आम्ही जागीच होतो आणि अगोदरच केक आणून ठेवलेला समीक्षाच्या बड्डे होता म्हणून. आणि रात्रीपर्यंत आम्ही कोणी झोपलो नाही. असं पण आम्ही रोज रात्री 12 साडेबारा वाजेपर्यंत झोपतच नाही आणि ह्या दिवशी तर नव्हतंच झोपायचं.
दीदी, हॅपी बर्थडे.
आता करा चालू.
जर दीदी तुला कॅडबरी चारते, कुरडे चारते.
भरवा सगळे.
गोड कुरडे.
दीदी, बाबा बरोबर. दीदी, हमको नहीं भरा है. हमको कभी भराओगे? दीदी, हमको कब भराओगे? तू पण चालवा.
नाही ना.
आईला, बाबांना, सगळ्यांना भरव. काय काका, बाबांना भरव. नाही नाही.
वेदांनी भरवला का? वेदांनी दीदीला भरवला का?
अंकलला भरवला का? हा.
थांब दीदी, तुला अजून एक भरवते. हे भरवायचं राहिलं नाही काय?
प्रिशाबाईच राहिलं फक्त आता.
केकच आहे, चॉकलेट.
तर ह्या सगळ्यामध्ये प्रिशा झोपली होती. तिला सांगितलं होतं की प्रिशा झोपू नको, तिचा बड्डे, पण तिला काही झोप आवरे ना आणि मग ती झोपून गेली. मग आता आम्ही सेलिब्रेट केलेलं आहे. तर असा झाला समीक्षाचा बड्डे रात्रीच्या 12 वाजता आणि तिकडे गेल्यानंतर पण बघूया होतोय का नाही बड्डे तिचा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
दीदी, तू नाही खाणार ना आता?